विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळून ज्ञानात भर पडण्यास मदत होते, असं प्रतिपादन कोल्हापूर महापालिकेचे उपायुक्त किरणकुमार धनवाडे यांनी केलं. महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या 53व्या शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांनी मांडलेल्या उपकरणांची पाहणी करून कौतुक केलं. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या 202 उपकरणांची मांडणी केली आहे. कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं 53व्या शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन राजेंद्र नगर इथल्या बड्स इंटरनॅशनल स्कूल इथं करण्यात आलं आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त किरणकुमार धनवाडे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी DC Kumbhar, RL Tawde फाउंडेशनच्या संस्थापिका शोभा तावडे, विज्ञान कमिटी प्रमुख बाळासाहेब कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आज आणि उद्या 19 डिसेंबर असे 2 दिवस हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलंय. प्रशासन अधिकारी DC कुंभार यांनी या विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश व्यक्त करून जीवनातील विज्ञानाचं महत्त्व अधोरेखित केलं. उपायुक्त किरणकुमार धनवाडे यांनी विज्ञान चूक स्वीकारून नव्या शोधाची संधी देतं असं यावेळी बोलताना सांगितलं. नवीन शोधामुळे जुने तर्क कालबाह्य ठरत असल्याचं सांगून माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करावा असं त्यांनी नमूद केलं. यावेळी कार्यक्रम अधिकारी रसूल पाटील यांनी रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या संकल्पनेचं महत्त्व स्पष्ट करून ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी जगातील प्रत्येक व्यक्तीनं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं सांगितलं. या विज्ञान प्रदर्शनाला शाळांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून यात शहरातील तब्बल 99 शाळातील विद्यार्थ्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा, कचरा व्यवस्थापन, प्लास्टिक पुनर्वापर, हँडवॉश स्टेशन, कंपोस्ट खत निर्मिती, स्वच्छ भारत अभियान, इको फ्रेंडली हाऊस, प्रदूषण नियंत्रण यंत्र अशी एकूण 202 उपकरणं या प्रदर्शनात मांडली आहेत. हे प्रदर्शन आज आणि उद्या 19 डिसेंबर असे 2 दिवस खुलं राहणार असून प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी होतीये. यावेळी संस्थापिका शोभा तावडे, प्राचार्य आशा आनंद, मुख्याध्यापक संघाचे सचिव RY Patil, विज्ञान कमिटी प्रमुख बाळासाहेब कांबळे, विजय माळी, चंद्रकांत कुंभार, सचिन पांडव, श्रावण कोकितकर, अर्चना काटकर, आसमा गोलंदाज, सुधाकर सावंत, संजय पाटील, दिलीप माने, मनोहर सरगर, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, शांताराम सुतार, बाळासाहेब कांबळे, डॉक्टर स्वाती खाडे, प्राजक्ता भडंगे, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.